पुरग्रस्तांच्या मदतीसाठी पत्रकार धावले. मदत फेरीतील एकतीस हजार दोनशे पंच्याऐंशी रक्कम उपजिल्हाधिकारी यांच्याकडे सुपूर्द. Udgir प्रतिनिधी. महाराष्ट्रासह Udgir तालुका महाराष्ट्रासह Udgir तालुक्यात मोठ्या प्रमाणात पावसाने थैमान घातल्याने शेतकऱ्यांच्या शेतीसह गुरे, विहिरी, घरांचे मोठे नुकसान झाले. हवालदिल झालेल्या शेतकऱ्यांना मदत व्हावी यासाठी सामाजिक जाणीवेतून उदगीरातील संवेदनशील पत्रकारांनी मदत फेरी काढत जमा झालेली मदत रुपये एकतीस हजार दोनशे पंच्याऐंशी रुपये रोख व कपडे उदगीरचे
मदत करा, मदत करा, मदत करा, मदत करा, मदत करा. भारत माता की जय! भारत माता की जय! वंदे मातरम! मदत करा, मदत करा. पत्रकार एकजुटीचा, पत्रकार एकजुटीचा, पत्रकाराच्या संवेदनेचा. मदत करा, मदत करा, मदत करा, मदत करा, मदत करा. भारत माता की जय! भारत माता की जय! वंदे मातरम, वंदे मातरम. पत्रकार एकजुटीचा, पत्रकार संवेदनेचा. मदत करा, मदत करा, मदत करा. भारत माता की जय! भारत माता की जय! भारत माता की जय!
यावेळी पत्रकार बिभीषण मद्देवाड, सुनील हवा, सिद्धार्थ सूर्यवंशी, सचिन शिंदे, हनुमंत केंद्रे, विनायक चाकोरे, निवृत्ती जाडे, नागनाथ गुट्टे, रऊफ पठाण, रामदास केदार, लक्ष्मण बेंबडे, विक्रम हालगीकर, रसूल पठाण, माधव रोडगे, जावेद शेख, नासेर काझी.